नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये बारावीची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर त्यांच्या पालकासाठी सुद्धा शुभेच्छा, कारण की त्यांनी सुद्धा काळजी करू नये. सर्व आपल्या पाल्यांना चांगल्यात चांगले गुण पडणार आहेत. त्यांनी तशा पद्धतीचा अभ्यास सुद्धा केलेला आहे. 2 दिवस रिलॅक्स राहा, निष्काळजीपणा करू नका. त्याचबरोबर परीक्षेमध्ये कोणतीही जोखीम घेऊ नका, यासाठी हा संदेश. विद्यार्थी मित्रांनो, बारावीची परीक्षा पास झाल्याच्या नंतर आपली वेगवेगळी स्वप्न असतात. ती स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयत्नही करावे लागतात. ते प्रयत्न आपण सतत अभ्यासाच्या माध्यमातून करत असतो आणि तोच संदेश आजच्या आपण या थंबनेलमध्ये तुम्हाला दिलेला आहे, जो की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यातली त्यात पालकांनी हा व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. अशाच पद्धतीचे चॅनलवर तुम्ही कनेक्ट राहिलात तर सर्व जे काही व्हिडिओज आहेत, संदेश आहेत ते तुम्हाला मिळत जातील आणि त्या संदेशाच्या माध्यमातून तुम्ही आपल्या पाल्यांना सुद्धा चांगल्या चांगल्या यशापर्यंत घेऊन जाल. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली की अशाच पद्धतीचे संदेश तुमच्यापर्यंत मला घेऊन येता येईल. आज आपण बारावीच्या परीक्षेमध्ये व्यस्त आहात, त्यामुळे हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचेल किंवा नाही पोहोचेल, परंतु निश्चितच हा संदेश तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे, जो की आपण या आजच्या टायटलच्या माध्यमातून, थंबनेलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या पद्धतीनं विद्यार्थी अभ्यास करतात, काही गोष्टी आपल्या लक्षात राहतात, काही गोष्टी लक्षात राहत नाहीत. मात्र जी आपली स्वप्न असतात ती स्वप्न आपली कधीच कालबाह्य होत नाहीत, हा संदेश आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी या थंबनेलमध्ये आपण एक विद्यार्थी आपला जो काही ज्ञानाचा घडा आहे तो भरवण्यासाठी सतत एका विहिरीमधून पाणी टाकत असतो, परंतु त्याला हे माहीत नाही की आपल्या घड्यामध्ये हे पाणी कितपत जाणार आहे, कारण की ते ज्ञान त्याच्याकडं नाही. अशा पद्धतीचं ज्ञान सांगण्याचं काम आम्ही आपल्याला बारावीच्या वर्षापर्यंत भरपूर प्रमाणात केलेलं असतं.
बरेच विद्यार्थी हा संदेश लक्षात घेत नाही, त्यामुळे त्यांना पुढे कसे जायचे हे सुद्धा समजत नाही. म्हणून हा संदेश जर आपण घेतला तर आपण निश्चितच या बारावीच्याच नाही तर येणाऱ्या कालखंडात सर्व विद्यार्थ्यांना ज्या वेगवेगळ्या क्षेत्राकडे जायचं आहे, त्यांना ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेच्या यशासाठी या संदेशाची मदत मिळणार आहे. कारण आपली स्वप्न कालबाह्य कधीच होत नाही, फक्त ती आपण सतत आपल्या ज्ञानाच्या हंड्याच्या माध्यमातून म्हणजे भरून घेण्याच्या माध्यमातून तो प्रयत्न आपण करत राहिला पाहिजे. असा प्रयत्न जर आपण करत राहिलो तर निश्चित आपण आपल्या यशापर्यंत पोहोचतो, आपले स्वप्न साकार होतात. म्हणून आपल्या स्वप्नांना कधीही कालबाह्य होऊ देऊ नका. बारावीची परीक्षा एकदा संपली की आपल्यावर जे काही टेन्शन आहे ते सुद्धा दूर होणार आहे. पालकांनी सुद्धा कुठल्याही पद्धतीनं मनावर कुठलंही दडपण न घेता आपला पाल्य हुशार आहे, तो निवडलेल्या क्षेत्रापर्यंत जाणार आहे, अशाच पद्धतीचा हुरूप त्यांच्यापर्यंत पोहोचणे गरजेचं आहे. स्वतः काळजी न करता आपल्या पाल्यांना सुद्धा असाच पॉझिटिव्ह संदेश देणं सुद्धा गरजेचं आहे. हा कालखंड त्यांचा हौसला वाढण्यासाठी अतिशय उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी प्रत्येक पालकांना माझी विनंती आहे की त्यांनी आपल्या पाल्याला जास्तीत जास्त चांगल्यात चांगल्या पद्धतीचा मेसेज देऊन अशा पद्धतीच्या या व्हिडिओचा संदेश पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजेच त्यांनी जे काही ज्ञान घेणार आहेत ते ज्ञान त्यांना किती मिळणार आहे याच्यापेक्षा ते ज्ञान मिळवणार आहेत या गोष्टीवर भर द्या. बारावीत किती गुण मिळणार आहेत या गोष्टीपेक्षा ते बारावीत पास होणार आहेत, पुढे जाणार आहेत या उद्देशाने त्यांना प्रेरित करा. त्याचबरोबर भविष्यातील वेगवेगळ्या क्षेत्राच्या वाटा त्यांना खुल्या होणार आहेत हा सुद्धा संदेश त्यांच्यापर्यंत द्या. म्हणजे आम्ही जे वर्षभर विद्यार्थ्यांना सांगतो, त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या समस्येच्या संदर्भात सांगतो, तोच संदेश प्रत्येक पालकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत पोहोचेल आणि येणारी बारावीची परीक्षा निश्चित त्यांना सोपी जाईल आणि विदाऊट कुठल्याही टेन्शनशिवाय ही ती परीक्षा देतील, म्हणजेच ते अंतिम त्यांच्या यशापर्यंत पोहोचतील. आपलं स्वप्न साकार करण्यासाठी किती ज्ञान घेत आहेत, किती आपल्या ज्ञानाच्या भांडारामध्ये ते संचय करत आहेत, हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी या संदेशाचा उपयोग आपल्या सर्वांना व्हावा म्हणून या बारावीच्या परीक्षेच्या तोंडावर प्रत्येक विद्यार्थ्यासाठी या हार्दिक शुभेच्छेचा संदेश आपण घेऊन आलेलो आहोत. तो निश्चित आपल्यासाठी उपयोगी आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.